श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि नवीन व्हिडिओमध्ये मी आज तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानते, कारण स्वामी सेवेकरी जेवढे आहेत तेवढ्यांना एक उत्सुकता लागलेली आहे, कारण आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन येतो आहे आणि प्रगट दिनाच्या निमित्ताने सर्वांना प्रत्येकाला असं वाटतं की मी काही ना काहीतरी सेवा करावी. ते या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन कधी आहे 2025मध्ये आणि सेवा कधीपासून सुरुवात करायची आहे, कोणती सेवा करायची आहे. कमीत कमी आपल्याला बिलकुलच वेळ नाही आणि मनापासून इच्छा आहे स्वामींची सेवा करायची तर एक 5 मिनिटाची सेवा आपण कोणती करू शकतो आणि आपल्याकडे भरपूर वेळ आहे तर त्या भरपूर वेळामध्ये स्वामींना प्रसन्न करण्यासाठी, स्वामीची कोट्याने कोटी आपल्याला पुण्य प्राप्त होण्यासाठी, कोणत्याही आपल्या हातून कोणतंही पाप घडलं असेल, काही चुका घडल्या असतील, आपल्या मनाला प्रसन्न वाटण्यासाठी, मोक्ष प्राप्त होण्यासाठी आणि स्वामीचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहण्यासाठी अशी एकमेव कोणती स्वामींची सेवा आहे या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये मध्ये तुम्ही कुठेही म्हणजे स्किप करून पुढे पुढे घेऊ नका, ही कळकळीची विनंती आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा आणि व्हिडिओ पाहण्याच्या पहिले व्हिडिओला प्लीज लाईक करा, 1 सेकंड लागतो लाईक करण्यासाठी. आणि श्री स्वामी समर्थ एक सेवा म्हणून स्वामींचे एक कमेंट करायला विसरू नका. तर मग सुरुवात करायच्या पहिले आता आज विनायक चतुर्थी होती आणि विनायक चतुर्थीच्या निमित्ताने देवपूजा झालेली आहे माझी रोजची. आणि या दिवशी मी आज आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आज पूजा झाल्याबरोबर मी इथंच, आज शुभ दिवस आहे, आज खूप चांगला दिवस आहे, कारण अमावस्यानंतर येणाऱ्या चतुर्दशीला विनायकी चतुर्थी असे म्हणतात आणि आज विनायक चतुर्थी गणपती बाप्पाचं संकट हरण करणारा, दुःख दूर करणारा, सर्वांच्या दुःखाला धावून येणारा गणपती बाप्पाचा आज बरेच भक्तजन व्रत करत असतात. आणि हा विनायक चतुर्थीचा हा जो दिवस आहे तर प्रत्येक गणेश भक्त मनोभावे पूजा करून हा दिवस घालवत असतात. म्हणून आज शुभ दिवस आहे आणि आजच्या शुभ दिवशी शुभ मुहूर्तावर मी हा व्हिडिओ बनवत आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. तर अशा कोणत्या सेवा आहेत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. सर्वात पहिले श्री स्वामी समर्थ महाराजांची दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला कोणतीच सेवा नाही घडली, रोज आपल्याला आपले जसं वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे 3 काळ आपले जे आहेत तर हे 3 काळाचे म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हे रोजचे दैनंदिन जीवनामधली नित्यसेवामधलं म्हटलं तर हे 3 अध्याय दररोज आपण फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये होणारी ही सेवा आहे. तर ही वर्षभराभर नित्यसेवा ही दररोज प्रत्येक व्यक्तीनं स्वामी सेवेकरांनी नित्यनियमामध्ये ही आचरण करावी. दुसरी गोष्ट, आपल्याला रोज आपले रोजचे धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला रोजच्या ह्याच्यामध्ये जर ही सेवा जमलीच नाही तर कमीत कमी फक्त 5 मिनटं स्वामींची म्हणजे स्वामीला प्रसन्न करण्यासाठी सदैव स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आहेत स्वामी जर आपल्या आयुष्यामध्ये नाही तर आपलं आयुष्य शून्य आहे, हे प्रत्येक स्वामी सेवेकराला अनुभव आला असेल. तर स्वामीला 5 मिनटं 24 तासातून तुम्ही देण्यासाठी कोणती सेवा करावी? तर आज 5 ते 6 मी सेवा सांगणार आहेत आणि या 5 ते 6 सेवेमध्ये तुम्ही कोणतीही एक सेवा नक्की करू शकता. कारण स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन 31 मार्च 2025ला स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन येत आहे आणि हा प्रगट दिन खूप मोठा उत्सव स्वामी समर्थांच्या मठामध्ये, केंद्रामध्ये आणि घरोघरी आज स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे, मूर्ती आहेत, षोडशोपचार, पंचोपचार पूजा केली जाते, सेवा केल्या जातात. तर ह्या नित्यसेवामध्ये जी लोकं सेवा करू शकत नाही आणि मनामध्ये खूप इच्छा आहे त्या त्या लोकांसाठी 31 मार्च 2025ला स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिनानिमित्त आपण कोणत्या सेवा कराव्या? सर्वात पहिले जे रोज नित्यसेवामध्ये मी एक तुम्हाला दाखवते, प्रत्येक व्यक्तीकडे आज आता हा कॅमेरा समोरून धरलेला आहे म्हणून ह्या नित्यसेवा जे आहे त्या नित्यसेवामध्ये आपल्या जीवनामध्ये जेवढं काही रोज घडतं, वाईट प्रसंग असो, नजर असो, घरामध्ये कलह असो, भांडणतंटा असो, घरामध्ये एकी नसेल, तर या नित्यसेवामध्ये आपल्या सर्व गोष्टीचं कल्याण होणारा हे नित्यसेवा आहे. याच्यामध्ये सर्व मंत्र, स्तोत्र सर्व काही आहे. ही नित्यसेवा ज्याच्याही घरामध्ये आहे त्या घरामध्ये कधीही कोणतीही समस्या उद्भवणारच नाही. ही नित्यसेवा आहे. या नित्यसेवामध्ये सर्व काही आहे. तर ही सर्वात पहिले ही नित्यसेवा आपल्याकडे पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृताचं हे 21 अध्यायाचं पारायण आहे. हे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त आपल्याला हे 2 पुस्तकांची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला माळीची गरज आहे. ही माळ आहे, या माळीनं आपल्याला दररोज 11 माळी जप करायचा आहे. तर आपल्याला अशा 3 महत्त्वाच्या गोष्टी लागणार आहेत जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर. आणि जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर ही सेवा आपल्याला हे पुस्तकं कुठल्याही स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये, केंद्रामध्ये कुठेही तुम्हाला भेटून जातील. मार्केटमध्ये जे देवपूजेचं दुकान आहे तिथंसुद्धा हे उपलब्ध असतील. तर हे 3 पुस्तकाचं पारायण आपल्याला कधीपासून सुरुवात करायचं, तर मार्च महिन्यामध्ये येणाऱ्या 11 तारखेपासून आपल्याला 21 पारायण जर तुम्हाला करायचे असतील किंवा एकच याचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला 21 दिवसाची ही सेवा करण्यासाठी आपल्याला हे नित्यसेवामधलं हे नित्यसेवाचं पुस्तक आणि स्वामी चरित्र सारामृत हे आपल्याला 2 पुस्तकाचं 11 तारखेपासून आपल्याला ही स्वामींची सेवा चालू करायची. तर एक आसनी पारायण ज्याची इच्छा आहे एक आसनी पारायण करायचं असेल तर 11 तारखेला हे एक आसनी पारायण हे पूर्ण पुस्तक आपल्याला हे मोठ्या अक्षरामध्ये आहे. तर हे पूर्ण पुस्तक वाचायसाठी बरोबर 2 तास ते 2.25 तास शांततेनं एकाग्रता मन शांत ठेवून आणि प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट करून जर वाचणं झालं तर हे 2 ते 2.25 तासाचं पुस्तक आपल्याला ही सेवा आहे एक आसनी पारायण. तर हे एक आसनी पारायण आपल्याला काय करायचं, सर्वात पहिले आपली दैनंदिन पूजा दररोजची पूजा करायची आहे आणि ही पूजा झाल्यानंतर आपल्याला एक स्वामींचा फोटो एका चौरंगावर एक मूर्ती असो फोटो असो त्यांची पूजा करायची आहे. जे स्वामीला प्रिय असलेला नैवेद्य, सर्व प्रकारची फुले, दुर्वा आणि तुळशी अर्पण करायची आहे आणि एकच आसन घ्यायचं आणि आपल्या बाजूला एक स्वामींचं आसन घ्यायचं आहे आणि एका पाटावर स्वामींचा फोटो ठेवून किंवा मूर्ती ठेवून पूजा करून आपल्याला आसन घेऊन एक स्वामींना आसन देऊन घेऊन आपल्या हातामध्ये आपल्याला काय करायचे, थोडे फुलं घ्यायचे आहे, थोड्या अक्षदा घ्यायच्या आहे आणि त्याच्यावर थोडं पळीभर पाणी टाकायचं आहे आणि जी इच्छा आहे त्या इच्छेसाठी आपल्याला संकल्प बोलायचा आहे. स्वामी समर्थ महाराजाला जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि इच्छा सांगून आपलं तामण घेतलेल्या याच्यामध्ये ते पाणी जे आहे ते खाली सोडून ते पाणी झाडाला टाकायचं आहे आणि इच्छा बोलायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एकच आसनी पारायण करायचं असेल, 21 दिवसाची ही सेवा करायची असेल तर हे 2 ते 2.25 तासाचं शांत खूप हळूवारपणे वाचलं तरी 2.25 तास वाचतं लागतं त्याला. आणि जर तुम्ही फास्ट, तुम्हाला रोज वाचायची सवय आहे, आता हे रोज वाचून वाचून आपोआप शब्द माझ्या तोंडामध्ये येतात म्हणून मला याला बरोबर 1.5 ते 1.75 तास मला लागतात हे पूर्ण पुस्तक वाचायसाठी, 21 अध्याय कंप्लीट करण्यासाठी. जे दररोज वाचन करणारे सेवेकरी आहेत त्यांना 1.5 ते 1.75 तास भरपूर झाला, कारण रोज वाचून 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 सवय झालेली असते म्हणून पटापट पटापट हे वाचून होतं. म्हणून जर जे कोणी नवीन आहे त्यांच्यासाठी 2.25 तास 2.5 ताससुद्धा लागू शकतात. त्याला एक आसनी पारायण 11 तारखेपासून तर 31 मार्चपर्यंत तुम्हाला 21 पारायण कंप्लीट करायचं असेल तर रोज पूर्ण पुस्तक तुम्हाला 21 अध्यायाचं वाचायचं आहे. त्याला एक आसनी पारायण म्हणतात. एक आसनी पारायण करताना पहिले संकल्प करायचा आहे, एक आसन घ्यायचं आहे आणि हे पूर्ण पुस्तक वाचेपर्यंत आपल्याला बिलकुल उठायचं नाही आहे. जर आपलं आरोग्य आपल्याला साथ देत असेल, आपली तब्येत चांगली असेल, आपण आजारी नसाल, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला एक आसनी बसूनच करायचं आहे. जर आपली तब्येत आपल्याला साथ देत नसेल, आपल्याला आपली प्रकृती ठीक नसेल तर तुम्ही खुर्ची घेऊन करू शकता, सोफ्यावर बसून करू शकता. आणि मध्ये तुम्हाला खूप त्रास होत असेल, समजा पाठीचा, मणक्याचा, गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही 2-2 मिनिटाचा मध्ये ब्रेकसुद्धा घेऊ शकता, असं काहीही नाही.
जर तुम्ही करू शकत असाल तर तुम्ही नक्की करू शकता. तर हे 21 पारायणाची सेवा स्वामींच्या चरणी आपल्याला अर्पण करण्यासाठी 21 अध्यायाचं रोज तुम्हाला 21 अध्यायाचं पठण करायचं आहे. आता हे पठण करताना आपल्याला आपण बोललेला आहे संकल्प, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या नित्यसेवामध्ये आपल्याला सर्वात पहिले स्वामी स्तवनाचं इथं किती नंबरला आहे दाखवते. हे बघा 15, पान नंबर 15 आहे आणि श्री स्वामी स्तवन हे पहिले वाचायचं आहे. त्याच्यानंतर मी माळ दाखवलेली आहे. माळीचा एक माळ जप, श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर गायत्री मंत्रसुद्धा. मन एकाग्रता शांतता मनामध्ये यायला पाहिजेत. डोक्यामध्ये विचार न येता, अनेक विचार असतात, काही ना काहीतरी आपल्या मनामध्ये विचार आपल्या फिरत राहतात डोक्यामध्ये, ते न येण्यासाठी गायत्री मंत्राचा एक माळ जप करा. तुमच्या मनामध्ये बिलकुल कुठलेही विचार येणार नाही. एकाग्रता आणा. स्वामी समर्थ महाराजाला पारायण करायच्या पहिले स्वामी समर्थ महाराजाला मनोभावे प्रार्थना करा, आमंत्रित करा. मी तुमच्या पारायणाला आजपासून सुरुवात करते आहे. मी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त 21 दिवसाच्या स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला आजपासून सुरुवात करत आहे. तुम्हाला आमंत्रित करते माझ्या इष्टदेवतांना, माझ्या कुलदेवतांना, माझ्या माहेरच्या कुलदेवतांना आणि माझ्या घरचे जे हे इष्टदेव कुलदेवत आहे, मी सर्वांना आमंत्रित करते. सर्वांच्या आशीर्वादांनी आशीर्वाद घेऊन मी आजच्या सेवेला सुरुवात करते. मला आशीर्वाद द्या आणि स्वामींना हात जोडून प्रार्थना करा की हे स्वामी राया, मला माझ्या मनामध्ये जेवढे काही विचार फिरतात डोक्यामध्ये, जेवढे काही वाचताना माझ्या मनामध्ये नको ते विचार येतात, माझं मन हलचल होतं, ते सर्व माझ्या मनातले विचार नष्ट करा. माझं मन स्थिर असू द्या, अशा आशीर्वाद घ्या स्वामींचा. कळकळीने ही प्रार्थना करा आणि स्वामींच्या समोर नतमस्तक व्हा आणि मग पारायणाला सुरुवात करा. आता हे एक आसनी पारायण झालेलं आहे आपलं, ही झाली पहिली सेवा. आता दुसरी सेवा आपल्याला काय करायची, तर दुसरी सेवा आपल्याला दररोज तुम्हाला 3 अध्याय, दररोज 3 अध्याय नाही झाले तर आपल्याला काय करायचं, रोजचा एकच अध्याय वाचू शकता तुम्ही. रोजचा एक अध्याय वाचला तर 11 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत तुम्हाला फक्त ही 5 मिनिटाची सेवा आहे. तुम्हाला हे एक अध्यायाचं पारायण, मग तुमचं पूर्ण पारायण झालं, एक पारायण झालं. आणि जर 21 पारायण करायचं असेल तर 11 तारखेपासून करू शकता. जर तुम्हाला 21 दिवसाची सेवा 21 पारायणाची करायची नसेल तर एकच पारायण तुम्हाला तुम्ही दररोज एक अध्याय घेऊ शकता. आणि 11 माळी जप तुम्ही कुठेही चालता फिरता तुम्हाला 25 मिनटं हा जप करायचा. जर माळ नसेल तुमच्याकडे तर 25 मिनटं तुम्हाला हा जप करायचा आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हे स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला करायचंच नसेल तर 21 दिवसाची सेवा करायची नसेल, 11 दिवसाची करायची असेल तर तुम्हाला येणाऱ्या 21 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत ही 11 पारायण करायची असेल तुम्हाला तर 21 तारखेपासून तुम्ही मार्च महिन्यामध्ये येणाऱ्या 21 तारखेपासून ही सेवा करू शकता. एक आसनी पारायणाची पण करू शकता, 11 पारायण तुम्ही स्वामी समर्थ महाराजाला रुजू करू शकता किंवा तुम्ही दररोज 3 अध्याय करून जेवढे होतील तेवढे 11 दिवसामध्ये करू शकता. किंवा तुम्हाला रोज एक पारायण तुम्हाला कंप्लीट करणं होत नसेल तर 3 दिवसामध्ये एक पारायण, 3 दिवसामध्ये एक पारायण, 3 दिवसामध्ये 7 तारीख 21 असं 7 दिवसामध्ये 21 पारायण तुमचे हे सुद्धा होऊ शकतात. तर 31 मार्चला स्वामी प्रगट दिन आहे, त्या निमित्ताने तुम्ही ही सेवा करू शकता. आता स्वामी चरित्र सारामृत तुम्ही करू शकत नाही तर तुम्हाला खूप करून झालेले आहेत आणि गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर तुम्हाला 21 दिवसाची सेवा 11 तारखेपासून दररोज एक अध्याय, दररोज मी 21 दिवसामध्ये तुम्हाला हे पारायण कंप्लीट करायचं असेल तर रोज किती अध्याय वाचायचे ते खाली मी लिहून देते. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला 23 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत 7 दिवसामध्ये एक गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. 23 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत 7 दिवसामध्ये तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करू शकता. किंवा 11 तारखेपासून तुम्ही दररोज 2 2 2 2 53 अध्याय आहे त्याच्यामध्ये 52 कंप्लीट होतात, तर त्याप्रमाणे तुम्हाला रोज किती अध्याय येतात तर ते तुम्ही स्वतःसुद्धा मोजू शकता आणि दररोजचं 21 दिवसामध्ये ते सुद्धा पारायण करू शकता. त्याला असा कोणतं पण हे नाही आहे, तर ती सुद्धा सेवा करू शकता. आता हे सर्व काहीही नाही झालं आपल्याच्याने तर एक छोटी स्वामींची सेवा घडव आपल्या हाताने, छोटी तरी आपल्या हाताने रोजच्या जीवनामध्ये या संसारामध्ये आपण पोळतो, या संसारामध्ये जळतो, या संसारामध्ये आपल्याच्याने बरेच काही पापेसुद्धा होतात, पण स्वामीची सेवा करणं होत नसेल आणि या दैनंदिन जीवनामध्ये आपण ही स्वामींची सेवा करणं विसरून जात असेल तर नित्यसेवामध्ये तुम्ही काहीच करू शकत नसाल तर 11 तारखेपासून गुगलवर, यूट्यूबवर जर पुस्तक नसेल तुम्हाला तुमच्याकडे तर श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्तोत्र जे आहे का, ही फक्त 2 ते 3 मिनिटाची सेवा आहे, 5 मिनिटाची पण नाही. खूप आरामात वाचलं तर 5 मिनिटं लागतात. अक्कलकोट स्तोत्र जे आहे तर हे 11 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत त्याच्यामध्ये एवढा सुंदर महिमा आहे की तुमच्या मनामध्ये जे काय आहे तुम्ही कशी प्रार्थना करावी, स्वामी समर्थ महाराजांनी काय काय लीला दाखवलेल्या आहेत, स्वामी समर्थ महाराजांचे अवतार किती आहेत, स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्येकाला काय दिलेलं आहे, ज्याला सोनं पाहिजे त्याला सोनं दिलेलं आहे, ज्याला पुत्र पाहिजे असेल त्यांना पुत्र दिलेला आहे, ज्यांनी खूप चुकीचं पाप केलेलं आहे, त्यांनी पायातल्या वाहना काढून त्यांना मारलेल्या आहेत. म्हणजे ज्याला जे पाहिजेत का ते स्वामींकडून प्राप्त झालेलं आहे. त्या अक्कलकोट स्तोत्रामध्ये 3 ते 4 मिनिटाची जी सेवा आहे तुम्ही तीसुद्धा करू शकता. त्याला फक्त 3 ते 4 मिनटं लागतात. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्तोत्र हे कुठेही तुम्ही नाव टाईप करा, तुम्हाला येईल. जर पुस्तक नसेल तर किंवा पुस्तकसुद्धा आणू शकता. तर अशा सेवा तुम्हाला 21 तारखेपासून 11 दिवसाची सेवा करू शकता किंवा 11 तारखेपासून तर 31 मार्चपर्यंत तुम्हाला 21 दिवसाची ही सेवा करू शकता. आणि आपल्याला ही सेवा करायची श्री स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्याय तुम्हाला करायचे आहेत. तुम्हाला जसं जमल तसं एक आसनी पारायण 21 अध्यायाचं करू शकता किंवा दररोजचा एक अध्यायसुद्धा टाईम नसेल तर करू शकता. त्याच्यानंतर 11 माळी जप करायचा आहे, तुम्ही कुठेही जप करू शकता किंवा माळ घेऊन एक चित्ताने तुम्ही करू शकता. आता हे झालं गुरुचरित्राचं पारायण, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण, अक्कल स्तोत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचं अक्कलकोटचं स्तोत्र झालेलं आहे. आणि आता दुसरी गोष्ट, हे काहीच नाही झालं तर कमीत कमी श्री स्वामी समर्थ महाराजांचा 1 माळ, 11 माळ, 7 माळ, 5 माळ जपसुद्धा तुम्ही करू शकता दररोज नित्यनेमानं. आपल्याला रोज तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. नामस्मरणामध्ये जेवढा पावर आहे, श्री स्वामी समर्थ हा जो जप आहे तर या जपामध्ये पण सर्वच काही आलेलं आहे. जर पारायण करू शकत नसाल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जपसुद्धा करू शकता. अनेक लोकांनी व्हिडिओ टाकले असतील, अनेक लोकांनी आता इथून पुढे ही माहितीसुद्धा देतील. तर ही जी माहिती आहे तर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार आहे. आणि या सेवेमध्ये तुम्हाला नियम काय करायचे तर आहे, तर या सेवेमध्ये तुम्हाला महिलांना मासिक आला धरम, तर मासिक पाळी आलेली आहे तर त्या वेळेमध्ये तुम्हाला 4 दिवस पारायण न करता पुढे 4 दिवसामध्ये तुम्हाला डबल ती सेवा करायची आहे. किंवा 11 तारखेच्या पहिले 4 दिवस आपली तारीख जर 11 तारखेपासून 31 तारखेपर्यंत आपली मासिक तारीख असेल तर 4 दिवस पहिलेच पारायण तुम्ही सुरुवात करू शकता आणि ते 4 दिवस त्या 31 मार्चपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुमची 21 दिवसाची सेवा कंप्लीट होईल. जर आपली तारीख त्या 11 तारखेनंतर 31 मार्चपर्यंत आपली मासिक तारीख असेल तर 4 दिवस पहिले करा किंवा मग मध्येच आली तुम्हाला 4 दिवस पहिले नाही जमलं तर ते 4 दिवस गॅप पडून परत डबल सेवा तुम्हाला करायची आहे. आता नियम काय आहे, तुम्ही कुठेही लांब गेलात तर संध्याकाळी तुम्हाला घरी यायचं आहे. शक्यतो 21 दिवस तुम्ही नाही गेला तर खूप चांगलं, आणि अर्जंट असेल तर आपलं एक आसनी पारायण असेल तर शक्यतो जाणं टाळावं. कुठेही गेला तर दिवसभर जाऊन संध्याकाळी घरी यावं. आणि जर तुम्हाला कुठं अर्जंट असेल, जाणं गरजेचं असेल तर आपले पुस्तक आपल्यासोबत घेऊन जावं किंवा मग आपली जे पारायणाची माहिती आहे हे जे पुस्तक तुम्ही नेऊ शकत नसाल तर गुगलवर जाऊनसुद्धा तुम्ही वाचन करू शकता. आणि चालती फिरती सेवा माळ नसेल तर तुम्ही 25 मिनिटाचा जप घडीवर टाईम लावून 25 मिनिटाचा जपसुद्धा तुम्ही 11 माळीचा जप स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. तर हे नियम आहेत. या काळामध्ये मांसाहार करू नये. या काळामध्ये पारायणाचं घरामध्ये जर तुम्ही पारायण ठेवलं असेल तर पारायण करताना घरातल्या कोणत्याही व्यक्तीला करू पण देऊ नये. 21 दिवस प्रत्येकाने पाळावं, पाळलं तर खूप चांगलं. जर स्वामी समर्थ महाराजांचं गुरुचरित्राचं पारायण चालू असताना, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण चालू असताना या 21 दिवसामध्ये तांबीस पदार्थ कोणतेही खाऊ नये. आणि या काळामध्ये कधीही कोणाशीही खोटं बोलू नये. कोणासोबत पण आपल्या हातून काहीतरी चुकी होऊन कोणाचं तरी मन दुखत असेल तर ते टाळावं. खोटं बोलणं पूर्णपणे टाळावं. दुसरी गोष्ट, आपल्याकडून कुणाचं तरी चांगलं होत असेल आणि ती वेळ आली असेल तर 100% ती सेवा बिलकुल हातातून जाऊ देऊ नका. कुणाचंही चांगलं होत असेल तर नक्की चांगलं होऊ द्या. तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त ही सविस्तर माहिती आवडली असेल तर ही शेअर करा, लाईक करा आणि लाईक केलं नसेल तर परत एकदा आठवण करून देते, लाईक करायला विसरू नका. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांचं कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.